ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
एका लुगड्याने म्हातारी होत नाही बाई, ही आपली मराठीतली म्हण आहे. ठीक आहे, महापालिकेला त्यांना वाटलं ते त्यांनी केलं आहे ना. आता नगर जिल्हा परिषद आहेत, अनेक पंचायत समिती अशा आहेत की जिथं निर्णायक भूमिकेत शिवसेना आहे.
याच बोलण्यावरून सांगतो, काल तुम्ही बोलला भाजपची म्हणजे अतिथी ते माती, त्याच प्रश्नावर मी चंद्रकांत पाटलांना विचारलं तर त्यांनी म्हटले की शंभूराजेंनी मन मोकळं केलं, खूप छान केलं.
हा, शंभूराजे ज्येष्ठ नेते आहेत, मोठे नेते.
म्हणजे त्यांनी स्वीकारलं की अति तिथं माती झालेली आहे, हे स्वीकारलं ना त्यांनी. याचा अर्थ म्हणजे त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला ना की त्यांच्या लोकांकडनं जिथं काय अतिपणा झाला तो योग्य नव्हता, हे सुद्धा दादांनी स्वीकारलं मोठ्या मनानं. चांगली गोष्ट आहे.
या जिल्हा परिषद आता राष्ट्रवादी अजित पवार गट हा राष्ट्रवादी शरद पवार आणि काँग्रेस बरोबर या ठिकाणी सरकार स्थापनेचा प्रयत्न करतोय. साताऱ्यात तुम्ही राष्ट्रवादी बरोबर अजित पवार
नाही, पाटणमध्ये मी वन साइड आहे.
हो, म्हणजे राष्ट्रवादी सोबत राष्ट्रवादी.
पाटणमध्ये कोणी कोणाबरोबर एकच जागा आली भाजपची पंचायत समितीला नव्या नवसाची, बाकी काय नाही.